आपलंच वावर आणि आपलीच पावर <laughs> असं म्हणायला काही हरकत नाहीये. दुपारचे वाजले आहे तीन आणि आम्ही आलो शेताकडे. शेताकडे पाणी द्यायचं पण काम चालू आहे आणि हे मेथी उपटायचं पण काम चालू आहे. तर आपलंच वावर आणि आपलीच पावर <laughs> असं म्हणायला काही हरकत नाहीये, कारण की आपलंच वावर आणि आपलीच पावर म्हणजे जो आपण पिकवलेला जो माल आहे तो आपण स्वतःच विकायचा, म्हणजे आपल्याला ते परवडतं सुद्धा हो. आता मी जर ही मेथीची भाजी बाहेर दिली विकायला तर मला परवडणार नाही, म्हणून मी काय करणार आहे, आता ही भाजी सगळी उपटणार आहे इथून तिथपर्यंत, आणि ज्या काय भाजीच्या गड्ड्या होईल वीस पंचवीस तीस हे आपल्या गावातच विकणार आहे स्वतः, म्हणजे स्वतःच पिकवायचं, स्वतःच व्यवसाय, स्वतःच मालक व्हायचं, तरच आपल्याला ते परवडतं. आणि मेथी बघा ना किती छान आहे, बघा कितीला आहे तुमच्या इकडे मेथीची भाजी, कितीला भेटते? आता मी दहा रुपयाला एक गड्डी विकणार आहे. गड्डी बघा केवढी, दहा रुपयाला. तर आपला माल स्वतः आपण पिकवला आणि तो आपणच स्वतः विकला तर आपल्याला ते परवडतं सुद्धा, पिकवायला आणि विकायला सुद्धा. तर तुम्ही बघू शकता मेथी किती छान आहे आणि आताशी ह्याला फुले यायला लागलेत, पण उंची बघा, तरी पण आताशी एक एक फुल यायला लागले त्याला. आणि त्या साईडला हे लसूण आणि ही कडेने कोथिंबीर लावली सगळी आपली खाण्यापुरती. तिकडे पाणी द्यायचं काम चालू आहे, तिकडे दाखवून ये, तिकडे दाखवून दाखवून ये पाणी तोपर्यंत.
तर शेतात भा पाणी द्यायचं पण काम चालू आहे. आणि व्यापारी लोक काय करतात, म्हणजे ज्या आपल्या दुसरे का द्यायचे असेल तेव्हा भाजी बारीक बांधतात कधी, आणि आपण स्वतः विकायच्या टायमाला आपण काय करतो की चार काड्या जरा जास्तच बांधतो. शेतकरी कधीच चिंगूसपणा करणार नाही कोणत्या गोष्टीत. तर त्यामुळं म्हणलं मी आपलं वावर आणि आपलंच वावर. तर चला, नेक्स्ट व्हिडिओ नंतर करेल मी, तोपर्यंत धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.